सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
लोणावळा येथील कार्ले एकविरा मंदिर हे अतिशय सुप्रसिद्ध आहे आणि भावा भाविकांना त्या ठिकाणी दर्शनासाठी एक प्रसन्न असं मंदिर ज्याला मानलं जातं ते म्हणजे कार्ले एकविरा आईचं मंदिर आहे. खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासनं सातत्यानं भाविक त्या ठिकाणी मागणी करत होते की या मंदिराचं जीर्णोद्धार झाला पाहिजे, मंदिराचं सुशोभीकरण झालं पाहिजे. ज्या दगडी पायऱ्या त्या ठिकाणी आहेत, ज्या संरक्षण भिंती त्या ठिकाणी ढासळलेल्या होत्या त्या ठिकाणी ते सुरक्षित केल्या गेल्या पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रसन्नतेचं वातावरण प्रफुल्लित झालं पाहिजे. यासाठी भाविकांनी अनेक त्या ठिकाणी निवेदनं दिले, अनेक मागण्या केल्या. परंतु आपल्याला कल्पना आहे की ह्या अगोदर महायुतीच्या अगोदर पंधराच्या पहिले दळभद्री काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी होतं. त्यांना काहीच घेणं देणं नाही, कोणत्याही प्रकारची भावनिकता त्यांच्या मनामध्ये शिल्लक राहिलेली नाही. परंतु आज या ठिकाणी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्या महाराष्ट्राचे जे भाग्यविधाते म्हणून ओळखले जातात, खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनंच एक जनता आणि भाविक अपेक्षा करू शकतो आणि ती पूर्णही होते, हे वारंवार आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेले आहे. आज फडणवीस साहेबांना त्याचे त्या ठिकाणी निवेदन मागण्या ज्यावेळेस कळल्या त्यानंतर तातडीने त्याच्यावर कारवाई करून प्रगतीपथावर कामाची सुरुवात झालेली आहे. तातडीने M S R D C जे खातं आहे त्या खात्याला सांगून त्याचे टेंडरिंग प्रोसेस सुद्धा देखील पूर्ण करण्यात आलेली आहे. मग अशा वेळेस जी भाविकांची जी मागणी आहे तिला पूर्ण करण्यासाठी ज्या काही गोष्टी होत्या, मग तो सौ संरक्षण भिंतीचा मजबूतीकरणाचा प्रश्न असेल, दगडी पायऱ्यांना त्या ठिकाणी अजून त्याला मजबूत करण्याचा विषय असेल, या संपूर्ण परिसर त्या ठिकाणी सुशोभीकरण करून प्रसन्न करून त्याचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी करण्याचा विषय असेल, या सगळे विषय आज या ठिकाणी पुढं होत आहे. खऱ्या अर्थानं जनतेतला जी काही मागणी आहे ती पूर्ण करणारा आमचा देवाभाऊ हा निश्चित जनतेच्या सर्व मग त्या सगळ्या प्रकारच्या विषय असू द्या, औद्योगिक असू द्या, शैक्षणिक असू द्या, शैक्षणिक असू द्या किंवा भावनिक असू द्या किंवा मंदिरी असू द्या, हिंदुत्व जपणारा खरा चेहरा जर कोणी असेल तर सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहे. हे आज एक पुन्हा पुन्हा एकदा आज या महाराष्ट्राला सिद्ध झालेलं आहे.